नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. काय कारणास्तव मी व्हिडिओ सोडत नव्हतो, मला लय काम होतं. अं, अर्पिता काय करणार आजच्या ब्लॉगमध्ये सांग बरं फाट दिवशी.
मी आज सुंदर
हा एक पॉइंट आहे, अर्पिता दादा असं म्हणणं आहे तुम्ही कमेंट जरूर करत जावा, बरोबर का?
कमेंटच करत नाही ती.
हा मग कमेंट करत जावा अर्पिता ताई म्हणते.
छान छान करत जा बरं का.
हा
आता कमेंट कर म्हणले म्हणजे बस जाळ धरून सकट काढतो, तसं काय करू नका का नाही.
हा हा बरोबर आहे, बरोबर सांग.
हा हा गाणं आणि ऐकलं का नाही कमेंट करून नक्की सांगा कसं वाटलं कसं नाही.
हम्म हम्म.
चालू काळातल्या पोरांनी काय केलं माय, शेवटी मामाच्या पोरीला पळून नेलं माय.
चालू
अर्पिता भागवतची जोडी लय हिट, कधी त्यांचा परपंच नसतो नीट, कधी असत तर कधी खायला नसतंय मीठ.
पुन्हा काय अर्पिता असलं गाणं असतं होय.
एवढंच. हं.
काय जरा तर चांगलं म्हणावं शोभला असं थोडंफार तरी.
तुम्हाला काय करताय? मी किती छान गाणं म्हणली म्हणली का नाही मित्रांनो?
अगं तसं नसतं म्हणायचं, असं म्हणायचं असतं. चालू काळातल्या पोरांनी काय केलं माय, चालू काळातल्या पोरांनी काय केलं माय, शेवटी मामाच्या पोरीला पळून नेलं माय.
शेवटी मामाच्या पोरीला पळवून नेलं माय.